नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ना सकाळी सकाळी आपण गायींची कुट्टीची वैरण करून घेऊ, कारण का आपल्याला नाही का आपण सोडायला इथं वैजापूरला. आप्पा आता आले यात्रेला, पशुपतीनाथ अयोध्या तिकडे दर्शनासाठी चालले यात्रेला. ते त्यांची बारा वाजता बस आहे गणपती मंदिर शिवराई इथून. तर आपल्याला सकाळची पटकन कामं आटपून घेऊ आणि आप्पाला सोडायला आपल्याला जायचं आहे वैजापूरला. तर पटकन आवरू कामं आणि निघू वैजापूरच्या दिशेने. यात्रेला जाण्यासाठी आप्पाला जेवण कोरडा, शेंगदाणे, इकडे शिमला मिरची, भेंडी आणि इकडे मिरची. आपण घेऊ जेवण करू, आप्पाला सोडून येऊ. हां, आप्पाला यात्रेला सोडून देऊ. आता वैजापूरला येतं आपल्याला बघायला, आप्पाला बाय बाय करायला निघू इथून. मित्रांनो, समोर ते दिसते ते सिद्ध गणेश संस्थान मंदिर शिवराईचा बस आलेला आहे यात्रेला जाण्यात आलेलं का. इथून आपण त्यांच्या यात्रेचा प्रवास चालू होणार आहे बघा. तर दोन बस आलेल्या आहे, तर बघू गणपती बाप्पा दर्शन घेऊ आणि मग आपण यात्रेला यांना बाय बाय करू. गणपती बाप्पा दर्शन, गणपती बाप्पाची यात आरती, मग यात्रेला सुरुवात होऊन जाईल आपण त्यांच्यावर. मित्रांनो, जय गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. यात्रेकरू गाडी बारा वाजता निघणार आहे. यात्रेकरू सारे इथे येतं एक एक गोळा होत आहे. आपल्याला स्वामीजींनी आदेश दिला की आपल्याला शेतात जायचं आहे, म्हणून स्वामीजींसाठी थांबलो आपण. त्यांना गाडी, त्यांच्या गाडी घेऊ आपण शेतात जाऊ त्यांना. आणि सिद्ध गणेश भगवंताचं मंदिर हळूहळू यात्रेकरू सर्व मंडळी यायला लागली बरं का. स्वामीजींसोबत आपण शेतात आलो त्यांच्यावर का. यात्रेला जाण्यापूर्वी शेतात फेरफटका मारून निघून आपण शेत शेत बघायसाठी आलो होतो आपण इकडं. स्वामीजींच्या विहिरीमध्ये कासव बघा मित्रांनो, दिसलं कासव? जास्त क्लिअर काय दिसणार नाही, तो वरती आला बघा. शेताची पाहणी चालली स्वामीजींच्या. मित्रांनो, हा सिद्ध गणेश संस्थान गणपती मंदिराचा परिसर बघ मित्रांनो. गणपती बाप्पाचं मंदिर आहे वरती. आपण बाबासाहेबांची गाडी लावून दिली दिली तर दर्शन वगैरे घेऊ आणि निघू आपण इथून. त्याला जाणारी बस आहे, तर सीट वगैरे बघू दाखवतो तुम्हाला कसं बस सिटिंग कोच, बसण्याचे कोच कसा आहे त्यांचा बघू आपण. असा कोच सिटिंग कॅपेबिलिटी.
दोन बस आहे, दुपारी दोन वाजता निघणार आहे गाड्या बरं मित्रांनो. आमच्या मामांचे निघत आहे, आपण तिकडे स्वामीजवळ बसलेले. ठीक आहे, चला यांना दोन वाजता निघायला टाईम आहे आपलं. आता वाजलेत मग ते अकरा चोपन्न, म्हणजे बा बारा वाजले, दोन तास आहे निघायला. तर आपण काही थांबू शकत नाही एवढं वेळ, आपण निघू घराकडे. गणपती बाप्पाच्या कळसाचं दर्शन घ्या, चला इथून निघू आपण घराकडे आता. मित्रांनो, गंगापूर चौली चौफुलीपासून लास्ट रोडला ना आपलं मित्रांचं गॅरेज आहे, माऊली कार केअर सेंटर. तिथे तुम्ही एकदा नक्की भेट द्या बरं मित्रांनो, गाड्यांची सर्व्हिस केली तिथं. वैजापूरून पाऊस चालू झाला का, जोरदार पावसाला सुरुवात झाली वैजापूरमध्ये. आमचे मामा आम्ही दोघं थांबलो पावसामध्ये, फुल पाऊस झाला की वैजापूरला. मित्रांनो, पाऊस बंद झाला आता वैजापूरमधून, बारीक बारीक बुरबुर चालूच आहे, पण निघू आपण घराकडे, कारण खूप उशीर झाला आपण निघाले वर्ग मित्रांनो. जवळपास एक वाजलाय, घरी पण पोहोचलं पाहिजे आपण. कांदे पाणी द्यावं लागेल ना आता ना, गवतावश मारून झाला आता. हा ना, शिवले आला वावरात, तळ्याच्या काढाला, तळ्यावर लय गबळ झालं इकडे या साईडला. हा ना, आज मारून घेऊ आता संध्याकाळी. रोप आहे ना खूप खराब व्हायला लागलं, पिवळं पडायला लागलं आहे. तर त्याला एक पंप औषध मारून घेऊ. औषध आपण भिजत ठेवलं होतं, मी चांगलं भिजलं होतं, मारायला सुरुवात करू रोपाला आपण. हे बघा आपल्या रोपाची कंडिशन, खराब व्हायला पण लागलं आहे आणि पिवळं पण पडायला लागलं बरं का. एवढं एक पंपात होऊन जातं पूर्ण आपलं रान. पटकन औषध मारून घेऊ आपण. गायींसाठी कुट्टी करून घेतली आपण आता, गायींना वरती उन्हात बांधून देऊ आणि कुट्टी खायला टाकून देऊ गायींसाठी आपण. संध्याकाळची वेळ झाली, गायींना गवत तोडून ठेवलं जर का त्यांनी, घास इथलं आपले रान तयार करते मका टाकायसाठी बरोबर का. इकडं सूर्य पण मावळतीला गेला, मावळत्या सूर्यासोबत त्या ब्लॉगला पण इथे थांबवण्याची वेळ झाली. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.